अरे आदिवासी एकजुटीचा, आदिवासी एकजुटीचा, एक तीर एक कमान,
आदिवासी एक समान,
एक तीर एक कमान,
आदिवासी एक समान,
एक तीर एक कमान,
आदिवासी एक समान.
धनगर धनगर एक म्हणणाऱ्या युती शासनाचा निषेध असो. धनगर धनगर एक म्हणणाऱ्या युती शासनाचा निषेध असो. आज पेसा नोकर भरती झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. पेसा नोकर भरती झालीच पाहिजे.
सर्वांना नमस्कार. मला तर वाटतं माजी मंत्री साहेब शिरीष नाईक साहेब यांनी बऱ्यापैकी मुद्दा मांडला आहे, पण आपल्याला कायद्याच्या याच्यामध्ये थोडंसं अजून एकदा समजून सांगतो. काय झालं होतं की हायकोर्टात हा केस पेंडिंग होता. पहिले तर सुप्रीम कोर्टाने याच्यावर ऑलरेडी निर्णय देऊन टाकला आहे. ते मॅटर तेव्हाच क्लोज झालं होतं. पण जेव्हा हायकोर्टात मॅटर आलं, मी तिकडे वकील म्हणून हायकोर्टात फिरत होतो. दुसरे काय कामे असतील हे केसमध्ये गेलो मी. तेव्हा मी ते त्यांचेही डॉक्युमेंट तपासले, कोर्टाचे हिअरिंग होते त्यासाठी बसत होतो. तेव्हाही मला कळालं की नाही, हायकोर्ट जे निर्णय देणार आहे, एक अंदाज येतो हायकोर्ट काय निर्णय देणार आहे. आणि हे विषयावरती एक प्रोसेस असते. अगर अनुसूचित जमातीमध्ये कोणाला समाजाला समावेश करायचे आहे तर एक प्रोसेस असते. ते प्रोसेसमध्ये हे धनगर समाज बसत नाही. ते पूर्ण प्रोसेसमध्ये दिलं होतं. ट्रेट्स असतात आणि कॅरेक्टरिस्टिक असतात, असे अनेक विषय असतात त्याच्यामध्ये ते बसत नाही. भाषा असते, ट्रेडिशन असतात, नाच गाणे असतं, जेवायची पद्धत, लग्न करायची पद्धत त्याच्यामध्ये बसत नाही. ते सर्व अहवालमध्ये आलं होतं. तसंच टिसचाही रिपोर्ट आला. तो टिसचा रिपोर्ट कोर्टात समोर ठेवला गेला होता, पण अजून पब्लिक डोमेन म्हणजे सार्वजनिक पद्धतीने समोर आला नाही. त्यामुळे मी वडिलांचे पत्र आहे, शिरीष नाईक साहेबांनी त्याच्यामध्ये सही केली आहे की टिसचा जो रिपोर्ट आहे तो सार्वजनिक करणं गरजेचं आहे. एकदा तो झाला तर सर्वीकडे माहिती जाईल की नाही, ते ह्याच्यात बसत नाही.
आपल्याला तो रिपोर्ट माहीत नाही, पण रिपोर्ट द्या.
पण रिपोर्ट समोर आणा. नाही, कोर्टात हिअरिंग झालं होतं रिपोर्टचं, त्या रिपोर्ट संदर्भित कोर्टात हिअरिंग झालं होतं, पण ते सार्वजनिक झालं नाही. पण ते सार्वजनिक होणं, ती मागणी करणं मला वाटतं गरजेचं आहे. आणि मागच्या वेळेस मला वाटतं एक आठवडा अगोदर मी एक व्हिडिओ दिला होता, त्याच्यामध्ये सांगितलं होतं की कंटेम्प्ट ऑफ कोर्ट हे सरकारवर करायला पाहिजे. तर काल मला वाटतं वकिलांचं एक पत्र आलं मला, त्यांनी कंटेम्प्ट नोटीस डायरेक्ट सरकारला पाठवलं आहे. तर निश्चितपणे कंटेम्प्ट पिटिशन हे सरकारविरुद्ध होणं गरजेचं आहे. तर सुप्रीम कोर्टाचे निकाल असताना, हायकोर्टाचे निकाल असताना, टिस रिपोर्ट असताना तरी राज्य सरकार असे आश्वासन करतं की GR काढू, समिती बसवू, त्यांना आरक्षण देऊ, तर मला वाटतं बेकायदेशीर पद्धत आहे. कोर्टाचं जे निकालाचं अवमान करणं आहे. म्हणून निश्चितपणे कंटेम्प्ट ऑफ कोर्टचे पेटिशन दाखल व्हायला पाहिजे आणि सरकारवरती कारवाई होणं गरजेचं आहे. कालची मीटिंग होती, मला तरी वाटतं की ती चुकीच्या पद्धतीने लावली गेली मीटिंग. का सत्ताधारी पक्षातले लोक स्वतः मीटिंग लावता, तुम्ही मुख्यमंत्रींकडे जा ना. काय आमदारांना गोळा करणार? ठीक आहे, चांगलं केलं तुम्ही, पण तेव्हाच मुख्यमंत्र्यांना बोलवा ना. आणि मुख्यमंत्र्यांना बोलवलं तर TAC लावून टाका, कायदेशीर पद्धतीने TAC लावा, सल्लागार समिती, आदिवासी सल्लागार समिती, ते पण करायला तयार नाही. तर मला ते वाटतं कालची मीटिंग फक्त एक दिखावा होतं की आम्ही आदिवासींच्या बाजूने, सत्ताधारी पक्षातले जे जे नेते आहे, राजकारण करायचं नव्हतं मला, पण ते सत्ताधारी पक्षातले नेते फक्त दिखावा करतात, त्यांना काही घेणं देणं नाही. म्हणून मला वाटतं की आपण जे आंदोलन करत आहे, पूर्ण पाठिंबा आहे, ते आंदोलन चालू राहू द्या. आणि कायदेशीर पद्धतीने मी पण तुम्हाला जेवढी मदत लागेल तेवढं करेल. मी आपल्याला हेही खात्री देतो, सरकार येते त्यात माहीत नाही, पण ही सरकार फक्त आदिवासींना आरक्षण धोक्यात टाकण्यासाठी आहे, प्लस धनगरांना मूर्ख बनवण्यासाठी पण आहे. तर हे मतांसाठी काही करतील, हे शेवटच्या याच्यामध्ये धडपडमध्ये काही करतील हे, पण आपलं हे आंदोलन चालू राहू.